नमस्कार मित्रांनो, मी SRT शेतकरी पवन वाघ, राहणार सावळी, तालुका जिल्हा बुलढाणा. मित्रांनो, <clears throat> रात्री <clears throat> 1 तारखेला रात्री 12 वाजेपासून आमच्याकडे खूप पाऊस पडलेला आहे मित्रांनो, खूप म्हणजे भयान. बघा, हा नॉन SRT plot आहे मित्रांनो, अक्षरशः खरडून गेला सगळा माती. <clears throat> हे बघा मित्रांनो, माती खरडली आणि दांडेसुद्धा खाली पडलेले आहे. <clears throat> बघा मित्रांनो, ह्यो खूप म्हणजे खूप पुऱ्या बारिशमध्ये सुद्धा पाणी पडला नाही असा पाणी आमच्याकडे पडलेलं आहे मित्रांनो. आणि हा नॉन SRT plot आहे आपल्या शेजारचा. बघा किती खरडलं मित्रांनो. आणि ही जी वावरातली माती मित्रांनो, सुपीक माती, ही पूर्ण खाली वाहून गेलेली आहे मित्रांनो. असं आपल्या SRT प्लॉटमध्ये होत नाही. बघा ही माती, बघा मित्रांनो, हे कसं खरडलं आणि हा पूर्ण गाळ या पांदीद्वारे बाहेर वाहून गेला मित्रांनो. बघा हे पहा मित्रांनो, हा असं खूप नुकसान झालेलं आहे मित्रांनो. आपल्या जमिनीचा वरचा थर हा अक्षरशः वाहून गेलेला आहे या पांदीना. खूप असा खूप पाणी झालं मित्रांनो रात्री. आपल्या SRTमध्ये असं होत नाही, किती बी पाणी झालं तर वाहत नाही मित्रांनो आपल्या SRTमध्ये. बघा अक्षरशः किती नुकसान. हे बघा मित्रांनो, ही प्युअर सुपीक माती मित्रांनो ही शेतातली बाहेर आलेली. म्हणून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी SRT पद्धतीचा अवलंब केला पाहिजे, कारण जमिनीची धूप सांगते. हे जे वाहून आलेलं गाळ आहे मित्रांनो, हा हे आपल्या जमिनीचं रक्त आहे. बघा हे नुकसान किती गाळ किती गेला असेल मित्रांनो, हे वाहून येणार सांगता येत नाही. जो आपल्याला दिसतो हा तर समोरच आहे ह्या, पण ह्या पांधीना किती गेला असन याचा विचार बी आपण करू शकत नाही मित्रांनो. <coughs> खूप खूप असं खूप पाऊस पडलेला आहे मित्रांनो. आता बी आभाळ गच्च भरून आलेलं आहे बघा. आणि आपले शेजारी SRTची सुडी लावलेली मित्रांनो आपण चाऱ्याची. खूप खूप असा पाऊस झालेला आहे मित्रांनो. हे बघा, नॉन SRTवाले अजून पण मागे आहे. हा वापसा नसल्यामुळे पेरू शकत नाही आणि आपण पुढे गेलेलो यांच्या. बघा मित्रांनो, हे बी गाळ किती आलेला आहे पांदीनं.
म्हणून माझी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की आपण SRT पद्धतीचा अवलंब करून जमिनीची धूप थांबवा. हे बघा मित्रांनो, गाळ बघा किती गाळ वाहून आलेला आहे आणि फांदी अक्षरशः खरडून गेली चक. इथला अति पाऊस झालेला आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.